नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साऊथचे फेमस मेंदू वडे. उडीद डाळी उडीद डाळीपासून आज मस्त क्रिस्पी मेंदू वडे करणार आहोत. आता मेंदू वडे आपण करतो, पण त्याचा जो शेप असतो तो परफेक्ट असा आपल्याला देता येत नाही, कारण की उडीद डाळीपासून बनवलेला जो बॅटर असतो तो खूप पातळ असतो. ज्यावेळेस बनवायला घेतलं की असतो व्यवस्थित, पण जेव्हा तेलात सोडायला गेलो की त्याचा मेंदू वडा कमी आणि दहीवडा जास्त बनतो. त्याचमुळे अगदी सोप्या सोप्या आयडिया मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर हे बघा, ही ग्लास आहे. या ग्लासचा वापर करून आज आपण मेंदूवड्यांना अगदी व्यवस्थित आकार देणार. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ग्लासचा वापर करून कसे मेंदूवडे बनवणार, तर रेसिपी पहा आणि सोपी वाटेल तुम्हाला, खरंच सोपी वाटेल आणि आवडेल सुद्धा. आणि प्रत्येक टायमाला तुम्ही या ग्लासचा वापर कराल मेंदूवडे बनवण्यासाठी. तर चला बनवायला सुरू करूया आपण रेसिपी.
तर चला आता आपण बनवायला घेऊया मेंदूवडे. तर या ठिकाणी मी सुरुवातीला उडीद डाळ घेते दोन कप. दोन कप घेऊन झाले. आता आपण मूग डाळ घेऊया आणि मूग डाळ थोडीफार घ्यायचीच मेंदूवडे करताना, कारण मूग डाळीने पण थोडं छान अशी चव येते, टेस्टी बनतात आणि कुरकुरीत पण बनतात मेंदूवडे. तर आता आपण स्वच्छ करून घेऊ डाळ, जी पावडर असते ती पूर्णपणे काढून घेऊ. दोन तीन वेळा अगदी स्वच्छ करून घ्यायची डाळ. आता हे झालं, तर आपण तीन तासासाठी भिजून बाजूला करून ठेवू. तीन तास झाले तर आता आपण बारीक करायला घेऊया डाळ. मस्त नरम झालेली आहे डाळ, भिजलेली आहे खूप छान मस्त. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊ आणि पाणी शक्यता कमी घ्यायचं, पाणी जास्त घ्यायचं नाही, नाहीतर ते बॅटर अगदी पातळ तयार होईल. आपल्याला बॅटर अगदी घट्ट तयार करायचं आहे, थोडासाच घ्यायचा, जेवढं शक्य तेवढं घट्टच बारीक करायचा. तर आता मिक्सरला लावून घेऊ. हे बघा, मस्त बॅटर बनवून तयार झालेलं आहे, अगदी घट्ट. आता आपण मेंदूवडे बनवायला घेऊ. पण सुरुवातीला आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आपल्या अंदाजे. दोन चमचा घ्यायचं मीठ. मीठ घालून झालं की ते मिक्स करून घेऊ, मीठ व्यवस्थित बॅटरला लावून घेऊ. हे झालं. आता आपण इनो घालूया किंवा ब्रेकिंग जो सोडा असतो तोही घालू शकता. आपण इनो मी नॉर्मली आणलेला आहे, नॉर्मल इनो आणलेला आहे, फ्लेवरवाला इनो अजिबात वापरायचा नाही आणि पूर्णपणे सगळा इनो त्यात घालायचा. आता आता आपण मिक्स करून घेऊ इनो आणि इनोने छान वडे फुलून येतात, अगदी मस्त गोल आकार पण येतो आणि जास्त ऑइली होत नाहीत.
तर आता आपण झालं. ज्यावेळेस आपण वडे बनवायला घेतो त्यावेळेस आपल्या आपल्याकडून व्यवस्थित आकार येत नाही, म्हणजे आपल्याला वड्यांचा आकार देता येत नाही. तर अगदी सोप्यात सोपी आयडिया मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर घरचा ग्लास घेतलेला आहे मी, त्यावर सफेद कपडा बांधलेला आहे टाईट आणि कपडासुद्धा ओला करून घेतला आहे आणि हाताला आता पाणी लावून घेते. आणि सोप्यात सोपी आयडिया मी तुम्हाला दाखव दाखवणार आहे. वडे प पटकन पण बनतात आणि आकार पण खूप छान येतो आणि तेलामध्ये अलगद असे सोडले जातात. तर हे बघा, अशा प्रकारे आपण ग्लासवर असं वड्या वड्यांचा बॅटर ठेवायचा आणि थोडंफार आपण हाताला पाणी लावू आणि मध्ये होल पाडून घ्यायचं. अगदी सोपी आयडिया आहे, तुम्हाला नक्कीच जमेल ही आयडी आयडिया सोपीसुद्धा वाटेल. तर असं घ्यायचा ग्लास आणि तेलामध्ये पलटी करायचा, म्हणजे हात भाजण्याची हात भाजण्याचं टेन्शनही नाही आणि अलगद असा वडा तेलामध्ये सोडला जातो. हे बघा, अगदी परफेक्ट परफेक्ट आकार आलेला आहे. बाकीसुद्धा वडे बघू शकता, त्यांनासुद्धा परफेक्ट आकार आकार आलेला आहे. तर अशा प्रकारे वडे करून बघा तुम्ही, सोपीसुद्धा वाटेल आणि फटाफट वडे बनतात ह्या पद्धतीने. आता आपण पलटी करून घेऊ. तर कशी वाटली माझी ही ग्लासवाली आयडिया? आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. असे वेगवेगळ्या आपण कल्पनेने आपण कसेही वडे बनवू शकतो. पळेत आपण घेऊ शकतो, पळेतावरती पाणी लावून त्यावर बॅटर ठेवून आपण वडा तळू शकतो, म्हणजे सोडू शकतो. आता हे बघा, दोन वडे झालेत. ते बघा, मस्त छान असा आकार आलेला आहे. तर या पद्धतीने नक्की करून बघा. तर कशी वाटली आजची रेसिपी? आणि कुरकुरीत मेंदू वडे बनवून तयार झालेले आहेत आणि वडा सांबाराबरोबर तर अगदी मस्त त्याचा जो कॉम्बिनेशन आहे वडा सांबार आणि चटणी, साऊथ साऊथ इंडियनची खासियत आहे, म्हणजे फेमस डिश आहे साऊथ इंडियनची. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि सोप्यात सोपी करून दाखवलेली आहे रेसिपी, तर कमेंट नक्की करा. आणि
क्रिस्पी मेंदू वडे बनवून तयार झाले. पण तुम्हाला आजचे मेंदू वडे कसे वाटले? खास ग्लासची आयडिया जी आहे, आपण आज आजच्या रेसिपीमध्ये ग्लासचा वापर केला, ती आयडिया तुम्हाला कशी वाटली तर त्यासाठी कमेंट नक्की करा आणि तुम्ही ट्राय करा. खरं सांगू, सोपी वाटेल. सुरुवातीला एक मेंदूवडा तुमचा चुकीचा होईल, पण दुसरा मेंदूवडा अगदी परफेक्ट तळ तळला जाईल आणि अगदी गोल आकार येईल आणि अगदी सोपी आहे. घरी आहे, घरची घरी जे असतं साहित्य त्याचा वापर करायचा, डोकं चालवायचं थोडंसं. मेंदूवड्यांचा साचासुद्धा मिळतो, काय गरज आहे विकत आणायची, असं काहीतरी जुगाड करायचं, पैसे वाचवायचा प्रयत्न करायचा आपण. तर आजच्या रेसिपीसाठी नक्की कमेंट करा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या परिवारमध्ये सगळ्यांना शेअर करा. ज्यांना मेंदूवडे आवडतात तर त्यांना तर स्पेशली शेअर करा. तर आजच्या रेसिपीला खूप म्हणजे खूप सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.